नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार. सर्वांना उद्यापासून सुरू होणाऱ्या गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा पूर्णपणे गणपती उत्सव आपल्याकडे दिनांक 27 पासून ते 6 तारखेपर्यंत गणपती आणि गौरी उत्सव साजरा होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे 293 सार्वजनिक गणपती मंडळांची स्थापना आपल्या कल्याण डोंबिवली शहरामध्ये होणार आहे. खाजगी 50,000पेक्षा जास्त गणपती स्थापना होणार आहे आणि गौरीची स्थापना जी आहे ती 6,000पेक्षा जास्त आपल्याकडे गौरीची स्थापना होणार आहे. आणि या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल किंवा ट्रॅफिक वाहतुकीचं नियोजन असेल, याकरता आपण 121 अधिकारी याकरता नेमलेले आहेत. त्याचबरोबर 667 कर्मचारी, महिला आणि पुरुष कर्मचारी, 150 होमगार्ड आणि 2 SRPFचे प्लॅटूनसुद्धा या बंदोबस्ताकरता आपण नेमलेले आहेत. आणि जे काही गणपती विसर्जनाचे ठिकाणं असतील किंवा नवीन आपल्या शासनाच्या नियमाप्रमाणे जे काही कृत्रिम तलाव तयार करण्यात आहे, असे सार्वजनिक ठिकाणं आपले 47 आहेत आणि 33 ठिकाणी हे कृत्रिम तलाव केलेले आहेत. या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना आणि सर्वांना आवाहन करतो की जे काही प्रशासनाकडून आणि जे शासनाकडून या नियमाटीनुसार हा गणपती उत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करावा. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाने जे काही आपल्याला निर्देश दिले असतील त्याचं पालन करावं असं सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.